हॅलो नमस्कार, आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आजचा डेली ब्लॉग आहे आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला विसरू नका. तर फरशी क्लीन केलेली आहे. मी तुम्हाला नेहमी पारुशी दिसत असेल पण मी काय पारुशी नसते, पण कामाच्या गडबडीत केस विचारत नाही मी. आणि ज्यावेळेस बाहेर जायचं असतं त्याच वेळेस केस विचारते, सनस्क्रीन ओके, बाकी काही नाही. त्यामुळे आणि आता हा आवरलेला आहे, क्लिनिंग करायला घेतलेली आहे, फरशी झालेली आहे झाडून, आता पुसायचे. आणि आपलं कितीही नवे असलं ना तरी जुन्याची सर नव्याला नसते असं म्हणतात. तर माझा हा वायपर मोडला आहे तरी पण मी त्याला गाठ मारून पुसायला तयार केलेला आहे. आणि मी नवीन आणला आहे पण त्याचं माझं काय ॲडजस्ट होत नाही, त्याचं माझं काही पटत नाही असं काहीसं, म्हणून मी ह्यालाच हे करते. ह्याने मला पटपट आवरतं पण आणि क्लीन पण होतं. ते नवीन असल्यानंतर ना त्याचेच गोळे लागतात फरशीला, मग ते क्लीन केल्यासारखं पण वाटत नाही त्यामुळे. आणि आता पटपट आवरून घेऊया, चला.
चालू करा हे.
तर गाईज आता पाणी बॉईल झालेलं आहे, पूर्णपणे उकळले आणि यामध्ये टाकायचे आहे नूडल्स आणि ते असं झाकून ठेवायचे. मग त्यानंतर ना सात आठ मिनिटांनी काढायचं. तर हे नूडल्स गरम पाण्यात टाकलेले आहे वाफलायला. दहा मिनिट आपण ह्याला वाट बघू, ते हे होतील मोकळे जरा. त्या परत तर आता उकडायला टाकलेलं आहे हे, तोपर्यंत आपण कांदा वगैरे चिरून घेऊया. नंतर ना फ्राय करायला कांदा, ढोबळी आणि हिरवी मिरची एक, एवढंच, दुसरं काही नाही, कारण गाजर वगैरे नाही आहे. फ्लावर सॉरी कोबी पण त्या दिवशी केला होता मी, तो कोबी पण संपलेला आहे, त्यामुळे मला आता हेच करावं लागणार आहे जे आहे ते. तर हे आपले झालेले आहे व्हेजिटेबल कट करून आणि आता त्याला फ्राय करायचं. हे थोडं थोडं घेऊन मिक्स करून हे करणार मी. त्यामध्ये मला विनेगर वगैरे काही भेटलं नाही, सोया सॉस वगैरे, तर ते आता मी नेक्स्ट टाईम मला भेटलं तर मी नक्की घेणार आहे.
काला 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 हा काला काला हो.
मला लाग जे आहे त्याच्यातमध्येच मी बनवणार आहे, त्यामुळे चला.
काला काला. चला बनवा. थोडी बनाना.
तर आपलं चायनीज, व्हेज चायनीज बाहेरच्यासारखं त तयार झालेलं आहे. फक्त सोया सॉस आणि विनेगरची कमी आहे, त्यामुळे कलर थोडा वेगळा आलेला आहे, पण खरंच खूप टेस्टला छान लागते. आणि बाहेरचं खाण्यापेक्षाही आपलं घरी कधीतरी बनवलेलं मस्त आहे. तर एवढं बाहेर साठ रुपयाला आहे, तर मला तो पाऊच भेटला होता तीस चाळीस रुपयात बनवून झाला असा वीस.
तर काहीच मला जिममधून पाचलाच यावं लागलं आणि मला शेट आलेले आहेत घ्यायला आणि मी जस्ट आत्ता जिममधून उतरले आणि बसलेले आहेत. त्यानंतर ना आम्हाला चाललं होतं इकडून असं जायचं ॲडमिशनला का घरी जाऊन जायचं. तर मिसला फोन केला होता, त्या काय घरी म्हणजे स्कूलवरती नव्हत्या, त्यामुळे मग आम्ही म्हटलं चला आता घरी जाऊ आणि फ्रेश होऊन मग नंतर ना जाऊया, कारण जिममधून डायरेक्ट नको. त्यानंतर ना आम्ही फ्रेश झालेलो आहे, आम्ही म्हणजे मी, कारण जिमचा युनिफॉर्म काढला, थोडं फ्रेश झालं, इकडे तिकडे हात लागलेला असतो मशिनींना आणि घामाने थोडं ओलं ओलं होतं, त्यामुळे मी फ्रेश झाले, चेंज केलं आणि नंतर ना आम्ही आता निघालेलो आहे आनंदीचं ॲडमिशन घ्यायला. तर दराडे प्री इंग्लिश स्कूलला हिचं ॲडमिशन घ्यायचं आहे, तर आपण चला जाऊया. तर ह्या आहेत प्रिन्सिपल दराडे मॅम. तर त्यांच्या अगोदर या अगोदर पण आम्ही जाऊन आलो होतो, म्हणजे पाहिलं कसं आहे काय स्कूल, आणि त्याच वेळेस आम्ही हे केलं होतं, नंबर वगैरे दिला होता, मिसचा फोन पण आला होता मला दोन तीन वेळा. आणि मग त्यामुळे म्हटलं चला ॲडमिशन हे फायनल करून टाकूया. आणि शेटचं बुकचं चाललं होतं, कसे आहेत काय ते पाहत होते. त्यानंतर ना शेटला भूक लागली होती म्हणून आम्ही गेलो नाश्ता करायला सागर हॉटेलला. तर त्यांना पुरी भाजी आवडती, सो पुरी भाजी घेतली, कारण तर गाईज आत्ता रिलॅक्स झालेलं आहे. स्वयंपाक काय मी आज बनवलं नाही कारण मला लेट झालं यायला, आणि मग त्यामुळे नानांनी सॉरी नानींनी भाकरी आणि भाजी बनवली होती आणि आमच्या दोघांच्या वाटणीची पण केली होती, पण आम्ही बाहेरून थोडा नाश्ता केला होता त्यामुळे. आणि परत आत्ता शेट गेलेले आहेत बाहेर आणि मला भूक नाही आहे, लागल्यानंतर ना मी खाणार आहे, पण शक्यतो तर नाहीच लागणार. आता एक काकडी खाल्ली त्यामुळे तर मग पूर्ण पोट झालं भरलं. आणि शेटचं तर काय नक्कीच नसतं. आता ते गेलेले आहेत बाहेर मित्रांबरोबर, मग नक्की काय ना काय खाणार, त्यांचं तर कॅन्सलच झालं. आमच्या वाटणे स्वयंपाक तसा शिळा पडणार असं. आणि आम्ही आनंदीचं ॲडमिशन वगैरे झालं, मग बुक्स वगैरे पण आणली तिचे, ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये बघूया. एल के जीचे बुक्स आणलेले आम्ही, आणि फी पण म्हणजे फी पण सबमिट केली. म्हणलं ॲडमिशन आम्ही लेट घेतलं, एप्रिलमध्ये एक मंथ असतात आणि आता हे मध्ये क्लासेस चालू आहे साडेनऊ ते अकरा काय काय मॅम मीच म्हणल्या, पण आता बघूया, नाहीतर डायरेक्ट दहा जूनला स्कूल भरणार आहे, दहा जूनला डायरेक्ट जायचं. मग मग तोपर्यंत मी तिचं घरी घ्यायचं. आणि असं म्हणून आपल्या आजच्या ब्लॉगची एंडिंग इथेच होते. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाबा. आणि मी कपडे काढून आणले तसेच चेअरवर टाकलेले आहेत, ते आवरावर सग आवरावर पण केली नाही आहे, तर असू दे, दररोज दररोज तेच तेच.
तर चला, बाय, गुड नाईट. आता मला झोप आलेले आहे, मी झोपून जाणार आहे. त्यांची वाट बघत बसले. आणि नेहमी मला काय ना काय चावते. इथं मुंगी चावली त्या दिवशी, इथं चावलं होतं तर पूर्ण दिवस डोळा असं सुजलेला होता आणि आता इथं चावलं ते पूर्ण असं दिसतंय. तर बाय बाय.